नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
दिनांक 21 डिसेंबर 2023 रोजी ग्रामसेवक विठ्ठल शिंदे यांनी तक्रारदारास लग्न प्रमाणपत्र देण्यासाठी 1000 रुपयाची मागणी करून सदरची लाच रक्कम पंचायत समिती उत्तर सोलापूर कार्यालयाच्या बाहेर असलेल्या ज्यूस सेंटरवरील खाजगी इसम खालिद शब्बीर नदाफ याच्या मार्फतीने स्वीकारून स्वतःचा सापत्तिक फायदा मिळवण्यासाठी गुन्हेगारी स्वरूपाचे वर्तन केले व त्यास खालिद नदाफ यांनी मदत केली म्हणून अटक करण्यात आली होती. खालिद शब्बीर नदाफ यांनी ॲडव्होकेट अजमुद्दीन शेख मार्फत यांनी मेहरबान सत्र न्यायाधीश रेखा पांढरे सो यांच्या कोर्टात जामीन मिळण्याबद्दलचा अर्ज दाखल केला होता. त्याकामी आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट अजमुद्दीन शेख यांनी आरोपीने घटनेच्या वेळी ग्राहक समजून रक्कम घेऊन खिशात ठेवली होती, तर फिर्याद पंचनाम्यामध्ये आरोपीचा प्रत्यक्ष सहभाग असल्याचे दिसून येत नाही. आरोपीचा गुन्हा करण्याचा मुळीच उद्देश नव्हता असा युक्तिवाद केला असता तो कोर्टाने ग्राह्य धरून खालिद नदाफ यांची रुपये 25,000च्या जामिनावर मुक्तता करण्याचा आदेश केला.
दिनांक 21/12/2023 रोजी ग्रामसेवक विठ्ठल शिंदे यांनी तक्रारदारास लग्नाचा दाखला देतो म्हणून 1000 रुपयाची मागणी केली होती आणि त्या मागणीप्रमाणे तो लाचेची रक्कम स्वीकारण्यासाठी तक्रारदार यांना बोलवले होते. त्यावेळी पोलिसांनी तक्रारदारबरोबर दोन पंचांना घेऊन जिल्हा परिषद येथे पाठवले होते. त्यावेळी विठ्ठल शिंदे यांनी खालिद नदाफ या ज्यूस विक्रेत्याकडे रक्कम द्या असे म्हणाल्यावर तक्रारदार ते ज्यूस विक्रेत्याकडे लाचेची रक्कम दिली असता पोलिसांनी त्यांना रंगेहात पकडले. त्यापुढे पंचनामा तयार करण्यात आला. त्यानंतर खालिद नदाफ यांनी ॲडव्होकेट अजिमुद्दीन शेख यांच्यामार्फत सोलापूर येथील मेहरबान सत्र न्यायाधीश रेखा पांढरेसो यांच्या कोर्टामध्ये जामीन मिळण्याचा अर्ज दाखल केला असता त्यावेळी आरोपीतर्फे आरोपीच्या वतीने आरोपीचे वकील ॲडव्होकेट अजमुद्दीन शेख यांनी खालिद नदाफ व तक्रारदार यांची ओळख नाही, पूर्वीची हे नाही का तक्रारदार यांनी ग्राहकाची रक्कम समजून ती रक्कम घेऊन खिशात घातली होती असा युक्तिवाद केला असता तो मेळकोटाने ग्राह्य धरून खालिद नदाफ याची रुपये 50,000च्या सशर्त जामिनावर मुक्तता केली. या कामी आरोपी खालिद नदाफ यांच्यातर्फे ॲडव्होकेट अजिमुद्दीन शेख, सैफुद्दीन शेख यांनी काम पाहिले.
या कामी ॲडव्होकेट अजमुद्दीन शेख, ॲडव्होकेट सैफुद्दीन शेख यांनी काम पाहिले.